बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Ganeshotsav जवळ येत असताना महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील येवला येथील कापसे फाउंडेशनच्या महिला कारागीर शेणापासून गोमाय गणपती मूर्ती बनवण्याच्या कामात व्यस्त आहेत. या उपक्रमाचा मुख्य उद्देश पर्यावरणपूरक गणपती तयार करणे आणि निसर्ग संवर्धनाला चालना देण्याबरोबर महिलांना रोजगार देखील उपलब्ध होत आहे. कापसे फाउंडेशनने हा उपक्रम हाती घेतला आहे.
नमस्कार, मी वंदना बाळकृष्ण कापसे, कापसे फाउंडेशनच्या संचालिका आणि मी 3 वर्षापासून गोशाळेचं काम बघत आहे. आमच्या गोशाळेमध्ये 300 ते 350 गायी आहे, त्याही आपल्या देशी गायी आहे की जेणेकरून त्या गायींच्या शेणाचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे म्हणून आम्ही शेणखत तर करतोच आहे, पण त्यानंतर आम्हाला कल्पना सुचली की आम्ही त्यापासून गणपती, कुंड्या, दिवे, अन्य काही वस्तूही तयार करत आहोत. आणि आता आम्ही हाती घेतलेले एक काम म्हणजे 3 महिन्यापासून आम्ही गणपती तयार करत आहोत. आमच्याकडे शेणापासून गणपती 3500 तयार झालेले आहेत आत्तापर्यंत. आणि दुसरी गोष्ट, ते पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी की ह्या गणपतीचा कुठेतरी काहीतरी उपयोग होईल आणि समाजापर्यंत आपण काहीतरी ते कार्य करत आहोत किंवा तो नेण्याचा प्रयत्न आमचा कापसे फाउंडेशनचा नेहमी असेल आणि नेहमी राहील.